हा राहता वाडा, उसाचा मळा, पाटीलकीचं वतन, शेतीचं समज तुकडं नागोजीनं घ्यावं. तसंच सोन्या चांदीचं समज दागिनं, पैसा अडका, खडूक मिडूक भिंतीला आणि छताला टांगला असेल ते समज नागोजीला मिळावं. तसंच
कौला कशाला सोडली घरावरची, ती बी घ्या. आयला हे मृत्यूपत्र आहे का बक्षीस पत्र? नाग्याच्या तोंडात पावरुटी आणि किसण्याच्या हातात नरुटी. खरं सांगायचं म्हणजे तो कागदच खोटा आहे.
मग दुसरा लिहा सर्वासमक्ष.
समजा कागद नवीन लिहिला तर अंगठा कोणाचा घ्यायचा?
तुमचा चालल, ह्यांचा चालल, ह्या मास्तराचा बी चालेल की.
छे छे, अहो माझा कशाला, त्यापेक्षा पंचांचा घ्या. ते 5 जण आहेत म्हणजे 5 जुने 12 अंगठ्या अगदी रांकेने मिळतील आपल्याला.
हा, याला म्हणते हिशोब. मास्तर हा, तू लिहून नवा कागद आणि किसण्या दावीला अंगठा.
ए, याला उगाच बिथरवू नका. आबांच्या इच्छेबाहेर जाणार नाही तो. आबांचा अंगठा ओळखता येईना होय त्याला. काय सरपंच?
ते खरं आहे, पण त्याच्या तोंडात तसं येऊ दे की.
हो, मग आमचं काय म्हणणं नाही. कृष्णा, तुझं काय म्हणणं आहे?
आयला तुम्ही पंच आहे का पंचांग? त्याला काय विचारताय सा? त्याचा खास करायला टप्पून बसल्या समजा लांडग. उगीच काय.
अरे गप्पसा बघू समजे. कृष्णा, आता तूच खरं सांग, तो कागूत खरा आहे का खोटा आहे तो?
अरे कृष्णा, ये लेकरा, अरे असं किती दिवस बसणार आहेस गुडघ्यात तोंड खुपसून? अरे महिना झाला की तुझ्या बाला जाऊन, आता येवाराचं काय बक्षील का नाही? ए, अरे भिकला लागायची येळ आली तुझ्यावर तरी बी गप राहतोयास. अरे बोल बाबा बोल, अरे मान वर करून बघ तरी एक डाव काय खेळ खंडोबा चाललाय तो. हे लेकरा कृष्णा, बोल बाबा, लक्ष घाल. जाऊ दे र, मी आहे, घाबरू नकस, घाबरू नकस, हिम्मत धर.
आत्ता येतोय बघ खरा कागद बाहेर.
अरे येऊ देच, म्हणजे कोंबडीगत एक एकाच्या मानाच मुरगळून टाकतो. अरे का पंचायत आहे, काय बोलायचं असेल ते मोठ्याने बोल, कानाला लागायचं नाही तर.
गपरे पैलवान्या, आम्ही कुठं बी लागू, तुला काय करायचंय त्याच्याशी?
जास्त नड वाजू नकोस, लई भारी पडल.
का रे फुसगावण्या, अरे नागरा करून शेतात पाणी ते काढण्यावर.
अरे त्या शेतात गाडी आम्ही तुला.
हळू मारा म्हणजे लागेल कुणाला.
काय चालवलंय साहेब? अरे पंचायत आहे का कुस्तीचा आखाडा आहे ह्यो? ते बघा कृष्णा आला.
कृष्णा,
जातो आबा,
कृष्णाला का कुठं चालला शिव वाडा सोडून? त्या भाड्यासनी घाबरतोस होय? एका पुक्कीत फोडतो समजाना कांदा फोडल्यावानी. तो वाडा तुझा आहे, चल बघू तू आत
अरे असं येड्यासारखं करू नकस किसना. अरे तुझा बा गेला म्हणून काय झालं, मी हाय की तुझ्या भावानी. चल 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 चल, अरे असं करू नको, करू नकस रे.
चल.
मी आबाकडे जातो.
अरे कृष्णा, कृष्णा, कृष्णा.
मला आबा
अरे तुझं ठीक आहे, पण या दांडग्याला कुणी पोसायचं? हायब्रिड जातीचं दिसतंय.
नुसतंच दिसतंय, अजिबात चावत नाही बघा.
नको बाबा नको. अरे जनावराचं कुणी भरोसा द्यायचा? तरणी बायको आहे घरात, नुसतं चाटलं तरी अंगाचं साठं निघाल तिचं. जा बाबा जा, दुसरीकडे जा बघ.
पाटील दया करा, मला तुला गाडतो देऊन मातीमध्ये.
जा बाबा जा. कुत्र आहे का घोड?
50 गाव पालती घातली, कुणी जोड्याला उभं केलं का? भोमला उपाशी, धरणाशिवाय नोकरीला ठेवतो कोण? खडी फोडायला त्याला, काशी यात्रा करा. राम राम.
राम राम.
हे गावकांचं
हा
नाही, गावाचं नाव काय?
हांगकांग.
हा नाही, जपानला जायचं होतं म्हणून विचारलं.
तुम्हाला कुठे जायचंय?
हाँगकाँग. त्याच्या मायला चिन्याच्या अवलादीची.
हे बघ, जीवन खाऊन 2 रुपये देईन महिन्याच. हा, घरचं काम झाल्यावर शेतीचं बी काम करावं लागेल.
करेन करेन,
हा, आठवड्याच्या बाजारला बी जावं लागेल.
जाईन जाईन,
हा, राईट. हा, आणि मळ्यात जाऊन रातचं राखण बी करावं लागेल.
करेन करेन
हा, आणि कारभारीण आमची आजारी पडली तर जेवण बी करावं लागेल.
करेन. मी समधी कामं करेन, तुम्ही निर्धास्त राहा बघा.
कस?
हा, समधी कामं लई उपकार झाला तुमचा.
बर बर.
केव्हापासून कामं येऊ?
अरे चल की मग आता.
आतापासून?
हो हो चल.
अरे वा वा, हे वाघ्या.
वाघ्या.
आता बसा बोंबलत. वाढ आणखी वाढ आबाला जाऊन टेक. तुझ्या पाहिजे मला नोकरी मिळाना. बुटका राहण्याचं काय भोका पडली असती काय रे? याला जात कुत्र्याची आणि वाढ घोड्याची.
अरे वा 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 वा,
काय वा वा वा, जोडीने हाणले का? वा वा वा. तुझ्या कोण आलं? हा तुम्ही होय?
काय उमद जनावर आहे. काय रे, तुझंच काय?
मग माझ्याशिवाय पाहतो कोण या घोड्याला? ह्याला वाट आणलाय आणि तुम्ही म्हणताय उमजो.
अरे बरं नसेल त्याला.
काय त्याला धाड भरली? अहो एक दिवस आम्हीच म्हणणार आजारी पडून ह्याच्या काळजीनं.
अरे मुक्या जनावराबद्दल असं काय बोलतोस?
काय बोलताय म्हणजे ह्याच्यामुळे कोण नोकरी ठेवे ना हो. तर हो ह्याला बघून माणूस घाबरते.
असं?
हा
मग माझ्याकडे नोकरीला राहा.
हा
अरे मला सुद्धा आज असलं जाणकं कुत्रा हवंय माझ्या मळ्याच्या राखणीसाठी. राहणार?
खरं म्हणताय?
अगदी खरं.
ह्याला आता कमाल झाली का नाही?
का?
अहो ह्याच्या पायी लोकांनी मला हकलून काढलं आणि ह्याच्या पायी तुम्ही मला नोकरीला ठेवताय. <laughs> थांबा जरा, पाया पडतो.
ठीक आहे, माझ्या ना.
नाही तुमच्या नाही हो, ह्याच्या.
चुलीत घाल घराण्याचं नाव. तुझ्याकडून शहाणपणा शिकायचा नाही मला.
अरे मग जा की, कशाला उभं राहिलाय इथं?
ए लय बत्तीशी वाजवू नकस. यो वाडा जप्त केलास पण अजून बी रग आहे माझ्या अंगात. पुन्हा मिळवीन मी यो वाडा. चल गुलाबी.
सावकाराला सोडून तुझ्या संग कुठं मी भीक मागाया? माझ्या परीस लाल्याला घेऊन जा की तुझ्या संग. आणि माझी याद आली की त्याच मुख घेत बस मट्टा मट्टा.
मला माकडाचं मुख घ्यायला सांगतेस?
मग माझा घे.
चुप राहा.
सातीस काय सात बाराच्या उतार्या ते का किसनाचं वाटोळ केलं त्याचे पाप असाच फेडावं लागणार.
ए
ए जातोस का उचलून आपटो दगडावर.
आता आता होया.
चायला पुन्हा गावात दिसला तर पायताना सरकेन.
गाव काय तुमच्या बापाचं आहे काय?
नाही तुझ्या बापाचा.
अरे घरी कशी जमली? सिनेमा नटी आली वाटतं. हे मला बघू दे रे.
मायबाप
धोत्राचा खिसा कुठे गेला? मला रस्ता द्या. त्याला माकडा काय बघतात लहान गोड मी.
60 70 80 90 90 पैसे. हे इकडे इकडे 90 पैसा आहे, 90 पैसा. ह्यातला 10 पैसे खोट. अरे एवढा पैसा तुझा आणि माझा पोटच काय लेका? आपण तो तोंड तरी ओलं होई का? हे 10 पैसे खातो, टाक टाक मोठा टाक, एक काढ, त्याच्यावर डुगडू घालेन डोक्यात. हे इकडे 10 पैसे काढ, इकडे 10 पैसे काढ, काढ 10 पैसे. अरे इकडे 10 पैसे काढ, 10 पैसे काढ, 10 पैसे काढ, 10 पैसे काढ. अरे याला काय बेकार गाव आहे, एक पण पैसा मिळेना. हे काय केळ? हे कुठं आणलंस तू? गाडीवर डल्ला मारला. तुझ्या अंगात ही बी करामत आहे हे ठाव नव्हतं मला. आता आपण दोघंही कधी उपाशी मरणार नाही. चल.